पवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी अर्चना सागर काळे आणि व्हाईस चेअरमनपदी दत्तात्रय लक्ष्मण डोळसे यांची निवड झाल्यानंतर पतसंस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संचालक किरण धारक, मनोज क्षीरसागर, निशिकांत शिंदे, प्रसाद शिंदे, संजय धोकरिया, सागर काळे, कविता डोळसे, अमृता शिंदे आदी उपस्थित होते. पवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकांच्या एकत्रित प्रयत्नाने आज पतसंस्था प्रगती पथावर आहे, असे यावेळी बोलताना नूतन चेअरमन अर्चना काळे म्हणाल्या. तर सर्वांच्या सहकार्याने आपल्यावर चेअरमन पदाची जबाबदारी सोपवण्यात आली, ती सर्वांना बरोबर घेऊन आपण पार पाडू असा विश्वासही काळे यांनी यावेळी व्यक्त केला. तर ग्राहक, सभासद आणि ठेवीदार यांच्या समन्वयातून पतसंस्थेच्या लौकिकात वाढ करण्याचा आपला प्रयत्न असेल, असे यावेळी बोलताना व्हाईस चेअरमन दत्तात्रय डोळसे म्हणाले. यावेळी प्रसाद शिंदे यांनी पतसंस्थेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.